नमस्कार, मी मुकेश आणि आपण बघताय Maharashtra Maza News. दर्शको, पंढरपूर आणि मंगळवेढा मतदारसंघातील जनतेसाठी आजचा हा सुवर्ण दिवस आणि ऐतिहासिक दिवस असणार आहे, कारण मंगळवेढचा जो बहुचर्चित असणारा पाणी प्रश्न त्या ठिकाणी त्याला मंजुरी मिळवून त्या कार्याचा शुभारंभ आज मंगळवेढ्यामधले आंधळगाव या गावामध्ये होणार आहे. खरं तर त्याची जय्यत तयारी विद्यमान आमदार समाधान आवताडे यांच्या माध्यमातून करण्यात येते. खरं तर तुम्ही बघू शकताय अशा पद्धतीच्या कमानी लावून, बॅनर लावून आणि त्या बाजूला जर तुम्ही बघितलं तर भला मोठा त्या ठिकाणी डॅम लावून आणि बसण्याची लोकांना सोय करून अशा पद्धतीची जय्यत तयारी आमदार आवताडेंच्या माध्यमातून या ठिकाणी करण्यात येते. खरं तर आपण देखील महाराष्ट्र माझाच्या माध्यमातून लोकांपर्यंत जातोय. खरं तर मंगळवेढ्यासाठी हा चोवीस गावचा पाणी प्रश्न किती महत्त्वाचा आहे, लोक अगदी पोटतिडकीनं आपल्यासोबत संवाद साधताना बोलून दाखवतात. खरं तर कित्येक वर्षाचा हा त्यांचा प्रश्न आहे. दोन हजार नऊची त्यांनी त्या ठिकाणी आठवण करून लोक देतात की सुशीलकुमार शिंदे लोकसभेला जेव्हा दोन हजार नऊला उभा राहिले होते तेव्हा इथल्या गावातील लोकांनी त्या लोक त्या मतदानावरती बहिष्कार टाकला होता आणि सुशीलकुमार शिंदेनी विजयानंतर या गावाची थट्टा केली सुद्धा चित्र आपल्यासोबत संवाद साधताना बोलून दाखवतात. दोन हजार चौदा दोन हजार एकोणीसची निवडणूक सुद्धा लोक आठवण काढून देतात की अनेकांनी या भागामध्ये पाण्यावरती राजकारण केलं, कुठतरी टोकन दाखवून किंवा कुठतरी पावती दाखवून या ठिकाणी मतं मिळवण्याचा प्रयत्न केला आणि आजच्या पद्धतीनं या चोवीस गावची थट्टा केली. खरं तर दोन हजार एकवीसच्या पोटनिवडणुकीमध्ये समाधान आवताडेच्या प्रचारात आलेले देवेंद्र फडणवीस त्यावेळेस विरोधी पक्षनेते होते आणि त्यावेळेस त्यांनी लोकांना शब्द दिला होता की तुम्ही समाधान आवताडे निवडून द्या, मी वरती सरकारचा करेक्ट कार्यक्रम करतो आणि तुमच्या गावाचा पाणी प्रश्न सोडवतो. खरं तर लोकांनी त्यांच्यावरती विश्वास ठेवून त्या ठिकाणी समाधान आवताडेला भरघोस मतांनी विजयी केलं आणि देवेंद्र फडणवीसांनी सांगितल्यासारखं त्या ठिकाणी वरती सरकारचा करेक्ट कार्यक्रम केला आणि चोवीस गावचा त्या ठिकाणी पाणी प्रश्न सोडवून जवळपास सातशे कोटी रुपये मंजूर करून या ठिकाणी आज कामाचा शुभारंभ त्या ठिकाणी होतोय. खरं तर मंगळवेढच्या अनेक भागातून लोक या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार होण्यासाठी त्या ठिकाणी येत आहेत. खरं तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे यासोबत पंढरपूरचा असणारा त्या ठिकाणी पंढरपूरच्या जीवाचा असणारा एम I D चा सुद्धा प्रश्न त्या ठिकाणी सुटला आहे आणि त्याचा सुद्धा त्या ठिकाणी कामाचा शुभारंभ आज या ठिकाणी होणार आहे. खरं तर पंढरपूरसाठी सुद्धा अतिशय महत्त्वाचा, पंढरपूरच्या तरुणासाठी अतिशय महत्त्वाचा त्या ठिकाणी प्रश्न आहे. पंढरपूरचा एम I D चा प्रश्न सुद्धा अनेक नेत्यांनी त्या ठिकाणी राजकीय भाषणामध्ये फक्त चर्चेला गेला, पण आमदार आवताडेच्या माध्यमातून कुठं प्रश्न सुटला अशी सुद्धा त्या ठिकाणी लोकांची भावना आहे. सर्वात महत्त्वाचा म्हणजे तामदर्डीला बंधारा असणारा आपण देखील महाराष्ट्र माझावरती सर्वांनी बघितलं असेल की तामदर्डी बंधाऱ्यामध्ये लोकांची त्या ठिकाणी पाणी उशाला पण कोरड घशाला आजच्या पद्धतीची लोकांची भावना होती. पाणी न साठल्यामुळे लोकांचं त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नुकसान होत होतं. त्यामुळे तिथं तरी पस्तीस कोटीचा बंधारा आमदार आवताडे यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी मंजूर झाला आहे आणि त्याचा सुद्धा कामाचा लवकर त्या ठिकाणी सुरुवात होणार आहे आणि आज सुद्धा त्या कामाच्या भूमिपूजन या ठिकाणी होणार आहे. खरं तर मंगळवेढा भागातील काय गाव असतील किंवा मोहोळ भागातील काय गाव असतील त्यांना सुद्धा मोठा फायदा त्या तामदर्डी बंधाऱ्यामुळे त्या ठिकाणी होणार आहे. खरं तर थोड्याच वेळामध्ये या कार्यक्रमाची त्या ठिकाणी सुरुवात होणार आहे. थोड्याच वेळामध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या ठिकाणी येणार आहेत. खरं तर अनेक राज्यातील, अनेक सोलापूर जिल्ह्यातील नेते या कार्यक्रमासाठी येणार अशी चर्चा किंवा अशी माहिती आता तरी आपल्याला त्या ठिकाणी मिळते. पण जे तयारी आमदार आवताडे यांच्या माध्यमातून किंवा त्यांच्या कार्यकर्त्याच्या माध्यमातून अशी केल्याचे तुम्हाला चित्र बघायला मिळते. आमदार आवताडेच्या माध्यमातून सांगण्यात येते की या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार होण्यासाठी आपण देखील या कार्यक्रमासाठी सहभाग व्हावा असं देखील त्यांच्या माध्यमातून आवाहन करण्यात येत आहे. खरं तर नेमकी कार्यक्रम नेमका पुढे कसा असणार आहे, आमदार आवताडे नेमके काय भाषण करणार आहेत आणि देवेंद्र फडणवीस त्यांना काय आपल्या जनतेला संबोधणार आहे हे देखील आपल्याला महाराष्ट्र माझावरती बघायला मिळेल. कॅमेरामॅन संकेत सोबत मी मुकेश, महाराष्ट्र माझा, आंधळगाव.